बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं स्वागत आणि आता बातम्या पाहूयात विस्तारानं. एक एप्रिल दोन हजार एकोणीस पूर्वी नोंदणी झालेल्या राज्यातील सर्व वाहनांना एच एस आर पी म्हणजे हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन नंबर प्लेट बसवणं राज्य शासनानं बंधनकारक केलंय. त्यासाठी तीन वेळा मुदतवाढ देऊन पंधरा ऑगस्ट ही अंतिम तारीख दिली होती. मात्र आज सायंकाळपर्यंत तीस टक्केच वाहनधारकांनी त्यासाठी नोंदणी केल्याचं आढळलं. दुसरीकडं अशा नंबर प्लेट बसवण्यासाठी नोंदणी करताना अनेक ऑनलाईन अडथळे आल्याच्या तक्रारीही झाल्या आहेत. या पार्श्वभूमीवर राज्य शासनानं H S R P number plate बसवण्यासाठी तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत अंतिम मुदतवाढ दिली आहे. या तारखेनंतर भरारी पथकाद्वारे वाहनांवर कायदेशीर कारवाई केली जाईल असंही शासनानं स्पष्ट केलंय.
जुन्या वाहनांवर हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट म्हणजेच एच एस आर पी बसवण्यासाठी शासनानं पुन्हा एकदा तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत अंतिम मुदतवाढ दिली आहे. यानंतरही ज्या वाहनांवर H S R P plate नसेल त्यांच्यावर एक डिसेंबरपासून भरारी पथकाद्वारे कायदेशीर कारवाई केली जाईल, असा स्पष्ट इशारा परिवहन आयुक्त विवेक भीमनवार यांनी दिलाय. एक एप्रिल दोन हजार एकोणीस पूर्वी नोंदणी झालेल्या राज्यातील सर्व वाहनांना एच एस आर पी लावणं बंधनकारक करण्यात आलंय. ही मोहीम एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून सुरू झाली असून त्याला वाहनधारकांचा अल्प प्रतिसाद मिळाल्यानं या मोहिमेला तीनदा मुदतवाढ देण्यात आली आहे. विशेष म्हणजे अंतिम मुदत पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत होती, मात्र काही तांत्रिक आणि प्रशासकीय अडचणींमुळे ही मुदत वाढवण्यात येत असल्याचं कारण पुढं करत परिवहन आयुक्त भीमनवार यांनी चौथ्यांदा मुदतवाढ दिली आहे. त्याबाबतचं पत्र आज सर्व आर टी ओ कार्यालयांना देण्यात आलं. शहरात एच एस आर पी लावण्यास अपॉइंटमेंट मिळत नसल्यानं तर ग्रामीण भागात फिटमेंट केंद्र उघडण्यास विलंब होत असल्यानं तर काही ठिकाणी ही केंद्र बंदही असल्याचं निदर्शनास आलंय. या कारणांमुळे तसंच लोकप्रतिनिधी आणि जनतेकडून होत असलेल्या मागणीमुळे शासनानं हा निर्णय घेतल्याचं परिवहन आयुक्तांनी स्पष्ट केलंय.